मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी संतोष अण्णा पवार व किसन रोकडे यांचा वाढदिवस उत्साहात. नानाजी लोंढे मित्र परिवाराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांचे कट्टर समर्थक संतोष अण्णा पवार आणि सामाजिक कार्यकर्ते किसन रोकडे यांचा वाढदिवस दिनांक एक जून रोजी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी आणि सदस्य तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी आणि नानाजी लोंढे मित्र परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मंगेश भाऊ वाघमारे आणि दिगंबर पगारे यांनी संतोष अण्णा पवार व किसन रोकडे यांना शुभेच्छा दिल्यात.
आपल्या सर्वांचे जिवलग मित्र, Nashik Republican Party of India Athawale पक्षाचे पश्चिम विधानसभा युवक अध्यक्ष तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सचिव, आपले जिवलग दानशूर दीपक नानाजी लोंढे यांचे कट्टर समर्थक संतोष अण्णा पवार तसेच प्रबुद्धनगरचे युवा नेते किसनदादा रोकडे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्ताने रिपब्लिकन पक्षाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, आपले मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, या प्रभागाच्या कर्तव्यनिष्ठ नगरसेविका दीक्षाताई नानाजी लोंढे तसेच पी एल ग्रुपचे संस्थापक युवा नेते, युवा हृदय सम्राट भूषणभाई लोंढे यांच्या वतीने मी या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना आपल्या हातून या देशाची, समाजाची, विशेष करून आपल्या परिवाराची सेवा घडो. शिवशाहू फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार या समाजात, या देशात रुजवण्याचे महान असे कार्य घडो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने, आपल्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने मी आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
कामगार संघटनेचे सचिव आमचे मोठे बंधू संतोष अण्णा पवार तसेच प्रबुद्धनगरचे युवा नेते किशन अण्णा रोकडे यांना दोघांना पी एल ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.
तर यावेळी नवीन नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान ठोके सर यांनी आभार मानले.
जिवलग मित्र बंधू श्री संतोष अण्णा पवार आणि किसन दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आज समस्त नानाजी लोंढे मित्र परिवार मसाला झोन या हॉटेलला या ठिकाणी उपस्थित राहिले.
त्याबद्दल त्या सर्वांचं पी एल ग्रुप नाशिक आणि नानाजी लोंढे मित्र परिवारातर्फे हार्दिक आभार.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, मंगेश भाऊ वाघमारे, समाधान ठोके सर, दिगंबर पगारे, रोहन पाटील, संदीप शिंदे, अमोल पगारे, दीपक सावकार, निलेश जोशी, गणेश बत्तीसे, विनायक साताळे, दीपक उबाळे, शशांक सोनवणे, दिनेश जाधव, अजय जाधव, ज्वाला प्रसाद यांसह नानाजी लोंढे मित्र परिवार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.